आपल्या दातांची योग्य काळजी घेण्यासाठी फक्त ब्रश करणं पुरेसं नसतं, तर योग्य टूथपेस्टची निवड करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. डॉक्टर, आम्ही टूथपेस्ट कोणती वापरू, हा डेंटिस्टना विचारला जाणारा पेशंटचा कॉमन प्रश्न. नमस्कार, मी डॉक्टर चैताली मगदूम, आपली फॅमिली डेंटिस्ट, दंतरोग तज्ज्ञ, Magdum Eye and Dental Hospital, Ichalkaranji. तर आज आपण बघूया आपल्यासाठी, आपल्या दातांसाठी कोणती टूथपेस्ट योग्य आहे. कन्फ्युजन असणं साहजिक आहे, कारण आजकाल बऱ्याच जाहिराती आपण पाहत असतो, जसे की टूथपेस्ट में नमक, टूथपेस्ट में नींबू, चारकोल, आणखी काही काही. पण सर्वसामान्यतः कोणत्याही टूथपेस्टमध्ये अगदी काही कॉमन घटक असतात, जसे की foaming agent, colouring agent, sweetening agent, mild abrasive. हे झाले कॉमन घटक. तसेच काही महत्वाचे घटकही असतात टूथपेस्टमध्ये, जसे की फ्लुराईड. तर नॉर्मली सामान्य दातांसाठी आपण फ्लुराईडचे कंटेंट असणारी टूथपेस्ट वापरणं गरजेचं आहे, कारण अशी टूथपेस्ट दातामध्ये कीड टाळण्यासाठी उपयोगी ठरते. चारकोल असलेली टूथपेस्ट मात्र आपण शक्यतो टाळावी, कारण अशा टूथपेस्टमध्ये हार्श अब्रेझिव्ह एजंट असतात की दातांशी झीज करू शकतात. हे झाले नॉर्मल दातांसाठी. अगदी काही ठराविक प्रसंगी आम्ही डेंटिस्ट आपणाला काही मेडिकेटेड टूथपेस्ट प्रिस्क्राईब करतो, जसे की जर आपल्या दातांची झीज झाली असेल व आपले दात संवेदनशील झाले असतील तर अशा दातांसाठी डिसेन्सिटायझिंग टूथपेस्ट. जर आपल्या हिरड्या कमकुवत झाल्या असतील व आपल्या हिरड्यामधून जर रक्त येत असेल तर गम केअर टूथपेस्ट. परंतु अशा टूथपेस्ट, अशा मेडिकेटेड टूथपेस्ट आपण डेंटिस्टच्या सल्ल्याने अगदी ठराविक कालावधी करताच वापरायच्या असतात व त्या त्यांच्या प्रिस्क्रिप्शननेच वापरायच्या असतात. हे झाले मोठ्यांकरता. लहान मुलांकरता मात्र अगदी मूल 2 वर्षाचे होऊ तोपर्यंत आपण फ्लुराईड फ्री टूथपेस्ट वापरावी आणि 2 वर्षानंतरही, म्हणजे जोपर्यंत मूल व्यवस्थित चूळ भरायला शिकत नाही किंवा त्याला जोपर्यंत थुंकता येत नाही तोपर्यंत आपण फ्लुराईडचे प्रमाण कमी असणारी टूथपेस्ट वापरणं गरजेचं आहे. म्हणजे 500 ppm इतकं फ्लुराईडचं प्रमाण असणं गरजेचं आहे. आणि मोठ्या मुलांकरता आपण रेग्युलर टूथपेस्ट वापरू शकतो, परंतु टूथपेस्टचं प्रमाण मात्र अगदी थोडंसं, म्हणजे पी साईज अमाऊंट, म्हणजे अगदी छोट्याशा वाटाण्याच्या दाण्या इतकं असावं याची आपण दक्षता घेतली गेली पाहिजे. जर आपले दात निरोगी राहायचे असतील तर योग्य टूथपेस्टची निवड व दात दिवसातून 2 वेळा योग्य टेक्निकनं ब्रशिंग करणं खूप गरजेचं असतं. दात व डोळ्याविषयीच्या अशा अधिक माहिती करता फॉलो करा मगदूम आय व डेंटल हॉस्पिटल. जर माहिती आवडली असल्यास शेअर करायला विसरू नका. हसत रहा, निरोगी रहा. धन्यवाद.